2024 हे वर्ष सरता सरता सिनेविश्वातून अतिशय वाईट बातमी समोर आली. मराठी सिनेविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या गाडीचा भीषण अपघात झाला. 28 डिसेंबर रोजी हा अपघात झाला. मुंबईतील कांदिवलीतील पोईसर मेट्रो स्थानकाजवळ हा ॲक्सिडेंट झाला. उर्मिलाच्या गाडीनं तिथे असलेल्या दोन मजुरांना उडवलं, ज्यामध्ये एका मजुराचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा मजूर गंभीररित्या जखमी झालाय. तसंच या अपघातात स्वतः उर्मिला आणि तिचा चालक देखील जखमी झालेत. त्यामुळं तातडीनं जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण या भीषण अपघाताप्रकरणी आता उर्मिला कोठारेच्या गाडी चालकाला पोलिसांनी अटक केल्याचं समोर येत आहे. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उर्मिला कोठारेच्या गाडीचा अपघात शुक्रवारी मध्यरात्री 12:54च्या सुमारास झाला. उर्मिला आपल्या मैत्रिणीला भेटून घरी परतत असताना हा अपघात झाला. याआधी मागे सीटवर बसलेल्या मैत्रिणीला जोगेश्वरी येथे उर्मिलानं सोडलं. त्यानंतर ठाणे घोडबंदर मार्गे ती घरी जात असताना कांदिवलीतील पोईसर मेट्रो स्थानकाजवळ चालक गजानन पाल याचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्याच्याकडनं हा अपघात झाला. मात्र या घटनेनंतर उर्मिला आणि तिचा चालक दोघांचेही पोलिसांनी जबाब घेतलेत. याविषयी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील म्हणाले, चौकशी दरम्यान गाडीचा ड्रायव्हर आणि अभिनेत्री उर्मिला कोठारेनं सांगितलं की एका वाहन चालकानं भरधाव वेगात येऊन त्यांच्या गाडीला ओव्हरटेक केलं. त्यामुळे त्या गाडीला धडकू नये म्हणून उर्मिलाचा चालक प्रयत्न करत असतानाच गाडीवरचा ताबा सुटला आणि ती उलटली. त्यानंतर गाडी एका बॅरिकेडला आदळली. त्यामुळे पुढे जाऊन गाडीनं मेट्रो स्थानकाजवळ काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवलं. यात सम्राट दास जितेंद्र नावाच्या मजुराचा मृत्यू झाला असून सुजन रविदास हा जखमी झालाय. तसेच जखमी झालेल्या उर्मिलावर देखील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान उर्मिलाच्या या अपघाताप्रकरणी समतानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मिळालेल्या माहितीनुसार चालकाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शिवाय MH 47 MG 7657 number असलेली ह्युंदाई गाडी देखील त्यांनी जप्त केली आहे. अपघातावेळी चालक दारू पिऊन गाडी चालवत होता की नाही याचा तपास करण्यासाठी रक्ताचे नमुने देखील घेतलेत. या भीषण अपघातामागचं नेमकं कारण शोधण्यासाठी पोलिसांचा आता कसून तपास सुरू आहे. दरम्यान उर्मिला ही ज्येष्ठ अभिनेते महेश कोठारे यांची सून आहे, तर अभिनेता आदिनाथ कोठारेची पत्नी आहे. आदिनाथ आणि उर्मिला यांना जिजा नावाची लहान मुलगी सुद्धा आहे. मराठी कलाविश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.